शेतकरी मित्रांनो नमस्कार, कृषी ज्ञान मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत. मित्रांनो, कांद्याचा पहिला डोस झाल्यानंतर आपल्याला तणनाशकाची फवारणी घ्यावी लागते. त्यानंतर कांदा पिकासाठी आपली पहिली फवारणी होते. ही फवारणी झाल्यानंतर आपल्याला कांदा पिकासाठी दुसरा खताचा डोस टाकावा लागतो. किंवा तुमचा जो कांद्याचा पहिला डोस झाला नसेल किंवा तणनाशकाची फवारणी झाली नसेल किंवा पहिली फवारणी बाकी असेल तर त्याचा डिटेल व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. किंवा कांदा पीक व्यवस्थापन या नावाची मी एक प्लेलिस्ट बनवली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल, तिथून तुम्हाला हे सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कांद्या पिकाला दुसऱ्या खताचा डोस याबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर चला तर मित्रांनो, आता कांदा पिकाला दुसऱ्या खताचा डोस कोणत्या वेळी दिला गेला पाहिजे ते पाहू. तर मित्रांनो, कांदा पिकाचा दुसऱ्या डोसाचा वेळ पहिला डोस झाल्यानंतर आपल्याला वीस ते पंचवीस दिवसानंतर आपल्याला हा डोस टाकायचा असतो. म्हणजे जवळपास कांदा लागवड झाल्यापासून तीस, पस्तीस, चाळीस अशा दिवसाच्या दरम्यान आपल्याला कांद्यासाठी दुसऱ्या खताचा डोस टाकावा लागतो. आता भरपूर शेतकरी दुसरा खताचा डोस टाकण्यासाठी कानकूस करतात, पण हा दुसरा डोस का महत्त्वाचा आहे मित्रांनो, कारण या दुसऱ्या डोसामुळं कांद्याची तिथं फुगवण होण्यास मदत होते, त्यासोबतच माना पण जाड झाल्या तिथं आपल्याला पाहायला मिळतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कांद्याची टिकवण क्षमता तिथं वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. आता हे झालं वेळेबद्दल. त्यानंतर आता कोणकोणती खते आहेत अशी जी आपण दुसऱ्या डोसामध्ये वापरू शकतो. तर मित्रांनो, कांदा पिकाच्या दुसऱ्या डोसामध्ये आपल्याला फॉस्फरस आणि पोटॅश हे खतं जास्तीत जास्त प्रमाणात असणारी खतं तिथं आपल्याला वापरायची. जसं आठ एकवीस एकवीस, दहा सव्वीस सव्वीस, बारा बत्तीस सोळा, चौदा पस्तीस चौदा असे खतं आपल्याला वापरायची, ज्याच्यात की फॉस्फरस आणि पोटॅशचं प्रमाण आपल्याला जास्त पाहायला मिळतं. कारण फॉस्फरसमुळं तिथं माना जाड होण्यास आपली मदत होणार आहे आणि पोटॅशमुळं तिथं कांद्याची फुगवण किंवा साईज होण्यासाठी मदत होणार आहे. आता बाकी राहिला नायट्रोजन म्हणजे युरिया. तर मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, उन्हाळी कांदा पिकासाठी आपल्याला कमीत कमी नायट्रोजन तिथं वापरायचा असतो किंवा सेपरेट अशी युरियाची बॅग आपल्याला उन्हाळी कांद्यासाठी अजिबात वापरायची नाही मित्रांनो. किंवा असे पण खतं घ्यायची नाही ज्यामध्ये युरिया म्हणजे नायट्रोजनचं प्रमाण जास्त असेल, जसं की चोवीस चोवीस झिरो. यामुळं काय होतं मित्रांनो की आपल्या कांदा पिकाची झपाट्याने वाढ झाली तिथं आपल्याला पाहायला मिळते, परंतु तेवढ्याच लवकर आपलं कांदा पीक हे रोगाला बळी पडलेलं सुद्धा तिथं पाहायला मिळतं. हलका फुलका पाऊस जरी झाला, धुकं आलं तर तिथं आपल्याला तीन तीनदा फवारणी घ्यावे लागतात आणि त्याचप्रमाणे स्टोरेजला सुद्धा तो कांदा कमी टिकतो. त्यामुळं नत्र इथं मापात वापरायचं किंवा कमी वापरायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या कांद्याच्या दुसऱ्या डोसमध्ये कोणती खतं वापरायची कोणती खतं वापरायची नाहीत हे तुम्हाला समजलंच असेल. तर आता या खतांचं एकरी मी तुम्हाला प्रमाण सांगतो. मी जे खतं सांगितले आठ एकवीस एकवीस, दहा सव्वीस सव्वीस, बारा बत्तीस सोळा किंवा चौदा पस्तीस चौदा या या चार खतांपैकी कुठलंही एक खत आपल्याला निवडायचं आहे आणि त्याच्यात दोन बॅग एकराला टाकायच्यात. म्हणजे जर मला दहा सव्वीस मिळालं तर मी दहा सव्वीस एकरी दोन बॅग अशा वापरणार. आणि याला सोबत मित्रांनो आपल्याला दहा किलो सल्फर पण वापरायचं आहे.
ज्याला की आपण गंधक म्हणतो, कारण यामुळं कांद्याला येणारे काजळे तिथं नियंत्रणात येईल आणि कांद्याची टिकवण क्षमता सुद्धा तिथं वाढलेली आपल्याला पाहायला मिळेल. म्हणून आपल्याला आवर्जून दहा किलो सल्फर या डोसमध्ये वापरायचे. आणि जर तुम्हाला हा डोस पुरेपूर नसेल वाटत, तुम्हाला अजून काही यामध्ये ॲड करायचं असेल तर तुम्ही ॲड करू शकता, जसं की बायो पोटॅश, बायो पॉवर इत्यादी तुम्ही वापरू शकता. पण दुसऱ्या डोसमध्ये मी सांगितल्यापैकी चार खतापैकी कुठलंही एक खताच्या एक खत निवडायचे, त्याच्या दोन बॅगा टाकायच्यात आणि त्यासोबत सल्फर वापरायचे. एवढं हमखास आपल्याला करायचंय कांद्याच्या दुसऱ्या डोसमध्ये. मित्रांनो, व्हिडिओची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.